नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज उडदाचे पापड बनवणार आहे. त्यासाठी हे बघा, मी 2 किलो उडदाची डाळ दळून आणलेली आहे चक्कीतून. त्यासाठी 2 रामबंधू मसाल्याचे पाकिट आणलेले आहेत आणि 1 लिटर पाणी मी बॉईल करायला ठेवलेलं आहे. पाणी बॉईल झाल्यानंतर आपल्याला हे मसाला टाकायचा आहे आणि मग पीठ मळताना मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, पाणी थंड झालेलं आहे, बॉईल करून घेतलेला. आता मी तुम्हाला पीठ भिजवताना दाखवत आहे. हा बघ, मी 2 किलो पीठ घेतलेला आहे, तो आता मी भिजवत आहे. पाणी गरम बॉईल करून थंड करून घेतलेला आहे. आता मी पीठ भिजवून घेत आहे. हा बघा, थंड झालेला आहे. 2 किलो पीठ आहे म्हणून मी घमेल्यात घेतलेलं आहे. हा बघा, असा चेचून चेचून घ्यायचा चांगला. पीठ मलतानाच कडक मलायचा ना, मग आपला पाटा असेल तर पाट्यावर चेचायचा. माझा पाटा नाही आहे, मी गावी नेलेला आहे, तर मी आता खलबत्त्यामध्ये चेचत आहे. चेचताना थोडासा तेल लावायचा पिठाला. मी हा बघा, हा ह्या वाटेत तेल घेतलेलं आहे, त्या उरवट्याला लावत आहे. असा चेचून चेचून घ्यायचा. कडक होतं पीठ, पण त्याला चेचून चेचून नरम करायचा. आणि मी आता चेचून झाल्यावर तुम्हाला लोल्या पाडून दाखवणार आहे. हे बघा, चेचून झालेला आहे. चेचून झाल्यानंतर असा करायचा आणि तुम्हाला जितक्या छोट्या मोठ्या लोल्या पाहिजे तशा करायच्या. तुम्हाला जेवढ्या आकाराच्या पाहिजे तेवढ्या करायच्या. मी आता हे बघा, मला एवढ्या आकाराचे मी लोल्या करत आहे. मी टॅरिसवर आलेली आहे. आता ह्या लोल्या पापड करायलाच टॅरिसवर आलेली आहे. आता मी पापड पण तुम्हाला एक करून दाखवत आहे. हा येईल काय? हे बघा, मी पापड लाटून तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला जितकी साईज पाहिजे तितक्या साईजचे तुम्ही लोल्या पाडा आणि तेवढ्या साईजच्या लाटून घ्या. मी मीडियम आकारच्या छोट्याशाच पाडलेल्या आहेत. मी छोटे छोटे पापड बनवत आहे, लहान. हे बघा. हा बघा, असं पापड लाटून घ्यायचा आणि मग उन्हामध्ये सुकवायचं. घरात सुकवलं तरी पण चालेल, पण थोडासा ऊन दाखवायचा, ऊन असेल तर. नाहीतर मग आपला खाली तुमच्या घरी ऊन असलं तर घरी टाका, नाहीतर वरती टॅरिसवर टाकू शकता तुम्ही. मी आता टॅरिसवरच बनवत आहे पापड. हे बघा, हे बघा, आपले उडदाचे पापड सुकून झालेले आहेत, बनवून तयार. आता मी तुम्हाला एक तळून दाखवत आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, आपले उडदाचे पापड तळून झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.